नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द या गावामध्ये. खानापूर तालुक्यात घोटी बुद्रुक आणि घोटी खुर्द अशी दोन गावं आहेत. त्यातील घोटी खुर्द या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. आज आपण या गावातील प्रसिद्ध राजुबुवा मंदिराची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, राजुबुवा हे या गावातील साधारण सतराशे ते अठराशेच्या शतकातील एक मोठे विठ्ठल भक्त होते. त्यांचं या गावामध्ये मंदिर आहे. पाठीमागे मंदिर बघू शकता. या मंदिरामध्ये त्यांची समाधी आहे. हे समाधी मंदिर आहे. तर हे आहे राजुबुवा मंदिर. या ठिकाणी पूर्वी जुनं मंदिर होतं. एकोणीसाव्या शतकात या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेलं होतं. दोन हजार सतरा साली या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. मित्रांनो, राजुबुवा यांच्या नावावरून या गावाला राजुबुवाची घोटीसुद्धा म्हणतात. मंदिराच्या सभोवतालचा परिसर बघू शकता. गजबजलेल्या ठिकाणी हे मंदिर आहे. इथून पायऱ्या आहेत. मंदिरासमोर एक तुळशी वृंदावन आहे. पूर्वी या ठिकाणी कौलारू मंदिर होतं आणि ते मंदिर तीन मजली होतं. सध्या या ठिकाणी हा सभामंडप दोन मजली आहे. आधुनिक शैलीमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. हा मुख्य प्रवेशद्वार. मंदिराची खालची बांधणी संपूर्ण दगडांमध्ये आहे. मंदिराचा सभामंडप बघू शकता, किती भव्य असा सभामंडप आहे. रंगरंगोटी खूप छान प्रकारे केलेली आहे. आणि वरच्या बाजूला जाण्यासाठी इकडून अशा प्रकारे पायऱ्या आहेत. या ठिकाणी डाव्या बाजूला संत ज्ञानेश्वरांची मूर्ती आहे. उजव्या बाजूला भानुदास नाना घोटीकर यांची मूर्ती आहे आणि हे राजुबुवा यांचे वारस आहेत. यांनीच या ठिकाणी एकोणीसाव्या शतकात लोकवर्गणीतून हे मंदिर बांधलेलं आहे. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला राजुबुवा यांच्या समाधीचं दर्शन होतं. इकडे विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्त्या आहेत.
राजुबुवा यांचा काळ म्हणजे सतराशे ते अठराशेचे शतक. पूर्वी राजुबुवा यांना कीर्तनकार मल्लाप्पा वास्कर यांच्या कीर्तनामुळे विठ्ठल भक्तीची गोडी निर्माण झाली आणि तेव्हापासून ते प्रत्येक महिन्याच्या एकादशीला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असत. मित्रांनो, खास करून हे मंदिर वारकरी संप्रदायामध्ये खूप प्रसिद्ध आहे. पाठीमागच्या बाजूला गोमुख आहे आणि या दगडावरती एक पानाचं शिल्प कोरलेलं आहे. इथे एक गोमुख आहे. मंदिराच्या पाठीमागे एक समाधी आहे. शिखरावरती बघू शकता विविध साधू संतांच्या मूर्ती आहेत. मित्रांनो, इथलं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे तुकाराम बीज. महाराष्ट्रातील देहूनंतर दोन नंबरची सर्वात मोठी तुकाराम बीज या ठिकाणी साजरी केली जाते. त्यावेळी असंख्य भाविक भक्त वारकरी या ठिकाणी येत असतात. तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. त्या दिवशी संत तुकाराम महाराजांनी या जगाचा निरोप घेतला. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं. तुकाराम बीज दिवशी या ठिकाणी भजन व कीर्तनाचं आयोजन केलं जाते. तसेच त्या दिवशी संत तुकाराम महाराजांच्या विचारांचे चिंतन मनन केलं जातं. तुकाराम बीजला या ठिकाणी साधारण सात ते आठ हजार लोकांच्या महाप्रसादाचं आयोजनसुद्धा केलं जातं. मित्रांनो, या गावचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये धुलिवंदन साजरी केली जात नाही. मित्रांनो, या ठिकाणी अनेक भक्त लोक श्रद्धेने नवस बोलत असतात. या मंदिराला अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी भेटी दिलेल्या आहेत, जसे आर आर पाटील, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण अशा प्रसिद्ध राजकारण्यांनी या मंदिराला भेटी दिलेल्या आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूला एक जुना आड आहे. साधारण एकोणीसाव्या शतकातला हा आड आहे. भव्य असा आड आहे. इतका मोठा आड मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. या ठिकाणी बघू शकता एकूण सहा राट आहेत. यातील एक राट तुटलेला आहे. इथे पूर्वी मोठ होती. भव्य असा आड आहे. आडामध्ये उतरण्यासाठी प्रशस्त अशा पायऱ्या आहेत. कमान बघू शकता. आणि या गावाला पाण्याचा पुरवठा याच आडामधून केला जातो. इतका मोठा आड मी सुद्धा प्रथमच पाहत आहे.
या अशा प्रकारे या आडाला एकूण सहा राट आहेत. एक रहाट तुटलेला आहे. इकडून बघू शकता या आडाचा आकार शिवपिंडीसारखा आहे. आडामध्ये उतरण्यासाठी इकडून अशा पायऱ्या आहेत. या ठिकाणी बघू शकता एकूण तीन कमानी आहेत. मित्रांनो, या मंदिरामध्ये दिवाळीमध्ये सुद्धा भजन व कीर्तनाचं आयोजन केलं जातं. याच कायल्यांमध्ये महाप्रसाद बनवला जातो आणि हे कीर्तनकारांचे आसन आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा व्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.